हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. न उकडवता न वाफवता झटपट बनवा अंडा करी. गॅसवर प्रथम कांदा भाजून घेऊया. हे दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले, ते प्रथम भाजून घेऊया. तेल न टाकताच प्रथम असे भाजून घ्यायचे, त्यामुळे कांदा लवकर परतला जातो. कांदा परतत आल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा भाजला गेला आहे मस्तपैकी, तर काढून घेऊया. टोमॅटो तो भाजून घेऊया, जास्त नाही भाजायचा आहे तो. छान असा परतला गेलाय तर तो पण काढून घेऊया. एक चमचा आणि जिरे, जिरे भाजून घेऊया. अशा प्रकारे धने जिरे छान भाजले गेले तर त्यामध्ये टाकून घेऊया पाच काजू आहे, पाच सहा काजू आहे आणि थोडंसं खोबरे, ते पण भाजून घेऊया. एक चमचा तीळ. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असं भाजून घ्यायचंय. जर समजा काजू नसतील तर मग थोडंसं अजून खोबरं घेऊन सुद्धा आपण बनवू शकतो. जिरे छान तडतडायला लागले, त्यामध्ये टाकून घेऊया हा लसूण. छान असं भाजलं गेलंय तर गॅस बंद करूया आणि थंड झाल्यानंतर बारीक करूया. प्रथम वाटण करून घेऊया. त्यांना त्यामध्ये टाकून घेऊया आलं, देठासहित कोथिंबीर, याचं प्रथम बारीक वाटण करून घेऊया. हे सुकं वाटण करून घ्यायचंय आणि नंतर थोडंसं पाणी टाकून बारीक असं छान वाटण करू घ्या. करून तयार झाले तर ते एका वाटीत काढून घेऊया. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे कांदाला कांदा आणि टोमॅटो पण बारीक करून घेऊया. गॅसवर पॅन तापत ठेवलाय, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. कांदा परतेल इतकं तेल टाकायचं. पाव चमचा मोहरी घेऊया, तमालपत्र, चिमूटभर हिंग आणि हे लसूण, कांदा आणि टोमॅटोचं वाटण केलंय तर ते परतून घेऊया. सर्व साहित्य आपण त्यामध्ये टाकूया. अशा पद्धतीने हा बारीक वाटून घेतलेला मसाला त्यामध्ये छान असा परतून घेऊया. खोबरं, लसूण, आलं याचं वाटण टाकल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेऊया. छान असं परतून घेऊया. आता तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं परतून घेऊ. परततोय तोपर्यंत त्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा सावजी मसाला. याऐवजी आपण गरम मसाला पण टाकू शकतो. आता व्यवस्थित परतून घेऊया. मसाला छान असा परतला गेलाय तर त्यामध्ये टाकून घेऊया पाणी. मिक्सर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक केले त्याच भांड्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि सर्व साहित्य व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. छान अशी उकळी आली तर आता आपण हे अंडे त्यामध्ये फोडून टाकणार आहोत. आज आपण न उकडवता आणि न वाफवता ही अंड्याची करी बनवत आहोत. गॅस कमी करायचा. अशा पद्धतीने सर्व अंडी त्यामध्ये टाकून घेऊया. आता याला न हलवता हे तसेच ठेवायचे.
आणि मस्तपैकी त्यामध्ये शिजू देऊया. बघा, अशा प्रकारची ही न उकडवता बनलेली अंडा करी खाण्यासाठी तयार. ती आपण भाकरी पोळी सोबत किंवा भातासोबत खाऊ शकतो. गॅस बंद करूया आणि मस्तपैकी झाकून ठेवूया आणि अशा अंडा करीचा थंडीमध्ये छान असा आस्वाद घेऊया. न उकडवता न वाफवता बनवा अशा प्रकारची अंडा करी. अशा प्रकारची अंडा करी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.